तालुक्यामध्ये बकरी ईदचा जो मुस्लिम धर्मियाचा एक मोठा सण आहे, तो साजरा केला जाणार आहे आणि त्या अनुषंगाने सर्व मुस्लिम धर्मियांची तयारीसुद्धा झालेली आहे. सदर बकरी ईद निमित्त मी प्रथमतः सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी सदरचा सण हा अतिशय आनंदात आणि सलोख्याच्या याच्यामध्ये वातावरणात साजरा करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या प्रसंगी जे काही मदत पोलीस डिपार्टमेंटकडून लागेल तर त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. सदर सणानिमित्त मी ह्या समाजातील काही जे सोशल मीडियावर विकृतपणे किंवा चुकीच्या पद्धतीने काही मेसेज किंवा काही फीत पाठवून कायदा आणि सुव्यवस्थेची किंवा दोन समाज फूट पाडण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांना बाबतची माहिती ही ताबडतोब कोणाला माहिती असेल तर द्यावी किंवा असे जे मेसेज टाकणार आहेत त्यांनी याची गंभीर दखल घ्यावी की यासाठी कडक कायदे झालेले आहेत आणि पोलीस त्याबाबत सर्व प्रकारे गुन्हे दाखल करणार आहे. त्यामुळे कुणी अशी ह्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करू नये किंवा असे वर्तन करू नये. त्याचप्रमाणे सर्व सण हे गंगापूर तालुक्यामध्ये हिंदू मुस्लिम सलोख्याच्या भावनाने होत असतात, आजपर्यंत त्या त्या पद्धतीनेच होत आहे. तर तरी देखील मी सर्व हिंदू मुस्लिम समाजाने एकत्र येऊन हा सण साजरा करावा या पद्धतीने त्यांना आवाहन करतो. तसेच काही गोष्टी ह्याच्यामध्ये आहे की जे कुर्बानीचा जो महत्त्वाचा प्रसंग असतो, तर हा प्रसंगी मुस्लिम बांधवांना मी विनंती करतो की जे शासनाने प्रादुर्भूत केलेला जो कायदेशीर जनावर आहे त्याचीच कुर्बानी द्यावी. इतर प्रकारे कोणत्या कायद्याने अवैध ठरवलेले जे जनावर आहे त्यांची कुर्बानी देण्यात येऊ नये. त्याबाबत देखील पोलीस प्रशासन अतिशय रोखठोक भूमिका घेत आहे आणि त्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांनी बऱ्याच प्रमाणात फोर्स करून काही पथकं हे करून कारवाई चालू केलेली आहे. त्यामुळे कोणीही यामध्ये न पडता आपला सण हा कायदेशीर जनावरांची कुर्बानी देऊन साजरा करावा ही मी सर्वांना विनंती करेल. आणि पुनश्च एकदा बकरी ईद निमित्त सर्व मुस्लिम धर्मीय बांधवांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
attachexpress news प्रतिनिधी सुभान शहा, गंगापूर.